यानंतर बातमी पाहूया पीक विमा योजना संदर्भातील. राज्य सरकारनं पीक विमा संबंधी काल एक नवीन जी आर अर्थात शासन निर्णय काढलाय. यानुसार शेतकऱ्यांना पीक पेरणीपासून ते काढणीपर्यंत कितीही नुकसान झालं तर हंगामाच्या शेवटी एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजे काय, खरीप हंगाम किंवा रब्बी हंगामात संपूर्ण हंगामात पिकाचं कितीही नुकसान झालं तरी शेतकऱ्यांना एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे आणि ही भरपाई देखील फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित सरासरी उत्पादनाच्या आधारे मिळेल. म्हणजेच सध्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगरमधून जी चार टप्प्यांमध्ये नुकसान भरपाई मिळते अशी नुकसान भरपाई पुढच्या हंगामापासून मिळणार नाही. तसेच शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा योजना या पुढच्या काळात मिळणार नाही. म्हणजेच शेतकऱ्यांना पीक विमा घ्यायचा असेल तर विमा हप्ता भरावा लागेल. मग राज्य सरकारनं पीक विमा योजनेमध्ये आणखी कोणते बदल केले, पीक विमा योजनेमध्ये कोणत्या जोखमीच्या बाबींचा समावेश करण्यात आला, मग हे बदल शेतकऱ्यांच्या खरंच फायद्याचे आहेत का, याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आता आपल्याला आठवत असेल की नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत सुधारित पीक विमा योजनेला मान्यता देण्यात आली होती. या सुधारित पीक विमा योजनेनुसार केंद्र सरकारनं ठरवून दिलेल्या योजनेप्रमाणेच योजना राज्यामध्ये राबवण्यात येणार आहे. थोडक्यात काय, तर यापूर्वी राज्य सरकारनं पीक विमा योजनेमध्ये जे काही ॲड अँड ऑन कव्हर घेतलं होतं, शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा योजना आणली होती, ते आता पुढच्या काळामध्ये राहणार नाही. आता विशेष म्हणजे राज्य सरकारनं पीक विमा योजनेत जे काही चार प्रकारे ॲड ऑन कव्हर घेतले होते त्यामधूनच शेतकऱ्यांना सर्वाधिक नुकसान भरपाई मिळत होती. आता राज्य सरकारनं हे चार ॲड ऑन कव्हर पीक विमा योजनेतून काढून टाकले. यामुळे केंद्र सरकारनं ठरवून दिल्याप्रमाणे केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित सरासरी नुकसान भरपाईच्या आधारे शेतकऱ्यांना भरपाई मिळणार आहे. आपण जर खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या भरपाईचा आढावा घेतला तर सर्वाधिक पीक विमा भरपाई ही पीक कापणी प्रयोगावर आधारित शेतकऱ्यांना निश्चित आणि मंजूर झाली आहे. सर्वाधिक नुकसान भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्तीमधून मंजूर झाली आहे, ती जवळपास सत्तावीसशे कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरमधून किंवा विमा संरक्षणाच्या बाबींमधून मिळणारी भरपाई ही सातशे तेरा कोटी रुपये आहे. त्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई जवळपास दोनशे सत्तर कोटी आहे आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित निश्चित झालेली किंवा मंजूर झालेली भरपाई केवळ अठरा कोटी आहे. आणि पुढच्या हंगामात म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित शेतकऱ्यांना मिळणार आहे. म्हणजे काय, तर जे चार प्रकारचे ॲड ऑन ऑन कव्हर शासनानं घेतले होते ते कव्हर पुढच्या हंगामात नसतील. म्हणजे शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देणारे ॲड ऑन कव्हर पुढच्या हंगामातून म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून पीक विमा योजनेमध्ये नसतील. आता हा झाला एक बदल. राज्य सरकारनं पीक विमा योजनेचा जी आर काढताना आणखी काही बदल सुचवलेले आहेत. त्यात महत्त्वाचा बदल म्हणजे की दोन हजार पंचवीस पासून जी काही सुधारित पीक विमा राबवली जाणार आहे त्यासाठी देखील ऐंशी दहा मॉडेल राबवण्यात येणार आहे. म्हणजे कप अँड कॅप मॉडेल कायम राहणार आहे. त्यासोबतच जोखमीच्या बाबी म्हणजे कोणकोणत्या बाबींमधून पिकांचं नुकसान झालं तर भरपाई मिळेल हे देखील राज्य सरकारनं जी आर मधून स्पष्ट केलंय. मग नेमक्या जोखमीच्या कोणत्या बाबी आहेत हे देखील पाहूयात. पीक विमा योजनेमधून पेरणीपासून ते काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड आणि रोगांमुळे उत्पादनात घट आल्यास पीक विमा भरपाई देण्यात येणार आहे. आता राज्य सरकार सुधारित पीक विमा योजना राज्यात राबवण्यासाठी पीक विमा कंपन्यांसोबत नव्यानं करार करणार आहे. त्यासाठी निविदा देखील मागवण्यात आल्या आहेत. या निविदामधून पीक विमा कंपन्यांची निवड केली जाईल आणि त्यानंतर नेमका विमा हप्ता किती येतो, म्हणजे एकंदरीतच या विमा संरक्षणाच्या बाबीसाठी पीक विमा कंपन्यांना किती हप्ता द्यावा लागेल हे त्यानंतर ठरेल. तसेच शेतकऱ्यांना नेमके किती रुपये प्रति हेक्टरसाठी विमा संरक्षण घेण्यासाठी शेतकऱ्यांना द्यावे लागतील हेही स्पष्ट होईल. आता शेतकऱ्यांसाठी एक उपाय, एक रुपया पीक विमा योजना बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप पिकांसाठी एकूण विमा हप्त्याच्या दोन टक्के किंवा विमा हप्ता भरावा लागणार आहे. तसेच रब्बी पिकांसाठी एकूण विमा हप्त्याच्या दीड टक्के किंवा हप्ता द्यावा लागणार आहे. जर कापूस आणि ऊस या नगदी पिकांसाठी पाच टक्के विमा हप्ता द्यावा लागणार आहे. आता थोडक्यात काय, तर राज्य सरकारनं सुधारित पीक विमा योजना राज्यात खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून राबवण्याचा निर्णय घेतलाय. खरीप हंगाम दोन हजार पंचवीस आणि रब्बी दोन हजार पंचवीस ते सव्वीस या दोन हंगामांसाठी तात्पुरता हा निर्णय घेण्यात आलाय. म्हणजे या दोन हंगामांसाठी जी आर काढण्यात आलाय. यामध्ये महत्त्वाच्या दोन बाबी आहेत. एक तर रुपयात पीक विमा योजना बंद करण्यात आली आहे आणि दुसरं म्हणजे पीक विमा योजनेमध्ये राज्य सरकारनं केंद्रानं ठरवून दिलेले जे काही बेसिक कव्हर होतं, पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई, त्या व्यतिरिक्त जे चार ॲड ऑन कव्हर घेतले होते ते म्हणजे पेरणी न होणं, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती आणि काढणी पश्चात नुकसान भरपाई हे चार प्रकारचे ॲड ऑन कप कव्हर कव्हर खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून नसतील. म्हणजे शेतकऱ्यांना हंगामाच्या शेवटी केवळ एकदाच नुकसान भरपाई मिळणार आहे. आता सध्या जे वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जसं की आपण बघितलं नैसर्गिक स्थानिक आपत्तींमधून नुकसान झालं तर शेतकऱ्यांनी नुकसानीच्या पूर्वसूचना दिल्या होत्या, त्याची नुकसान भरपाई आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते. जर समजा हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये पावसात खंड आला किंवा दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली तर शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्याची तरतूद आहे. त्यानुसार मागील हंगामामध्ये उदाहरणार्थासाठी खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये तीन जिल्ह्यांमध्येही ही पंचवीस टक्के अग्रिम भरपाई मंजूर झाली होती, ती देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होते.
पुढच्या टप्प्यात राज्य सरकारनं दुसरा हप्ता दिल्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये हे ट्रिगर उपलब्ध नसतील, म्हणजे या ट्रिगरमधून शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून नुकसान भरपाई मिळणार नाही. आता एकंदरीतच राज्य सरकारनं जो जी आर काढलाय आणि पीक विमा योजनेमध्ये जो बदल केलाय त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.